Kolhapur जिल्ह्यात सर्वत्र गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. परिणामी panchganga नदी जी आहे ती भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळते. जिल्ह्यातील एकूण एकोणऐंशी बंधारे जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. पंचगंगेची वाटचाल आता धोका पातळीकडे सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण उभा आहोत बावडा शिये मार्गावर.
कसबा बावडा शिये मार्गावरील संपूर्ण दृश्य ही तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून पाहू शकता. उमाकांत चव्हाण यांनी घेतलेली ही ड्रोन दृश्य आहेत. सकाळपासून या मार्गावर पाणी यायला सुरुवात झाली होती. मार्गावर पाणी आलेली ही दृश्य खास महासत्ताच्या प्रेक्षकांसाठी. थोड्या वेळानंतर या मार्गावर पाणी वाढेल आणि हा मार्ग बंद होईल. अतिशय विहंगम अशी panchganga नदीची ही दृश्य तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून पाहत आहात. panchganga नदीवरील शिये इथला पूल आणि पंचगंगेच्या पाणी पातळीत होत असलेली झपाट्याने वाढ ही दोन दृश्य तुम्ही या माध्यमातून पाहत आहात.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जवळजवळ एक फूट इतकं मार्गावर या पाणी आलेलं आहे. सकाळी जर आपण पाहिलं तर पाणी यायला या मार्गावर सुरुवात झालेली होती, मात्र अद्याप आता मात्र या मार्गावर जे आहे ते दोन्ही बाजूला पाणी आलेलं आहे. कोल्हापूरच्या दिशेने येताना आणि जाताना दोन्ही मार्गावर जे आहे ते पाणी या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय. अद्याप तरी वाहनं जी आहेत ती या पाण्यातून सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जसजशी पाणी पातळी वाढेल तस तसं हा मार्ग जो आहे तो या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पोलीस सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. एका बाजूला जास्त पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे वाहने जी आहेत ती काळजीपूर्वक एका बाजूने पोलीस जे आहेत ते सोडत असतानाच आपल्याला पाहायला मिळतंय. थोड्या वेळात हा मार्ग जो आहे तो बंद होणार आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की गेल्या चार दिवसांपासून कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे अनेक ठिकाणचे मार्ग जे आहेत ते बंद झालेले आहेत. एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. पंचगंगेची सध्याची पाणी पातळी जी आहे ती आता एक्केचाळीस फूट चार इंच इतकी झालेली आहे. पंचगंगेची धोका पातळी त्रेचाळीस फूट आहे, त्यामुळे पंचगंगेची वाटचाल जी आहे ती धोका पातळीकडे सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता हा मार्ग थोड्या वेळात जो आहे तो बंद होणार अशा पद्धतीची ही परिस्थिती सध्याची पाहायला मिळते. जावेद तांबोळी, Mahasatta, Kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.